मित्रांनो सप्रेम नमस्कार, मी विनोदकुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, खरं तर आजचं युग जे आहे तर ते स्पर्धेचं युग आहे आणि आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तयारी करून घ्यावी लागेल. स्पर्धेमध्ये जर आपल्याला टिकून राहायचं आहे तर त्यासाठी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात, खूप प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात आपल्याला तयारी करून घ्यावी लागेल. मित्रांनो, आजचं युग जे आहे ना ते विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं युग आहे. आपण आधुनिक युगामध्ये वावरतो आणि या युगामध्ये हार्डवर्क करण्यापेक्षा आपल्याला काय करायचं आहे, स्मार्ट वर्क करायचं आहे. स्मार्ट वर्कवर आपल्याला जास्तीत जास्त जोर द्यायचा आहे. मग ती एखादी स्पर्धा परीक्षा असेल किंवा आपल्या आयुष्यातील कुठली परीक्षा असेल, ती जर आपल्याला 100% यशस्वी रीतीनं जर पास करून घ्यायची असेल किंवा ध्येयाच्या उंच शिखरापर्यंत आपल्याला जायचं असेल, यशोशिखर आपल्याला गाठायचं असेल तर त्यासाठी प्रचंड जिद्द आणि मेहनतीची गरज असते. पण ती मेहनत आता स्मार्ट पद्धतीने करायची आहे. आपण कोणत्या परीक्षेची तयारी करतो? आपण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीमध्ये येत असणाऱ्या परीक्षांची तयारी करतो का, की आपण राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये येत असणाऱ्या परीक्षांची तयारी करतो, हे मात्र त्याच्यावर डिपेंड असतं. पण या दोघांमध्ये एक कॉमन गोष्ट म्हणजे, जसं आता तुम्ही म्हणाल की सर महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय तर महाराष्ट्रामध्ये राज्य स्पर्धा परीक्षा आपण तयारी करतो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची आपण तयारी करतो, तर या ठिकाणी आपल्याला मराठी भाषेला महत्व द्यावे लागेल, मराठी व्याकरणकडे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. कारण आपण पीजी झालो, ग्रॅज्युएट झालो तरी पण मात्र आपल्याला मराठीचं रूल रेग्युलेशन, तिचे नियम आणि व्याकरण काय आहे हेच आपल्याला माहित नसतं. आपल्याला साधा लिहिता पण येत नाही. असं प्रत्येकाच्या बाबतीत नाही, पण काही असे आहेत की जे पीजी झालेले आहेत, खूप जास्त प्रमाणामध्ये त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, तरी पण मात्र त्यांना मराठीचं जी वर्णमाला जर आपण त्यांना विचारली तर ती साधी वर्णमाला पण सांगता येत नाही. मग आपण या ठिकाणी अधिकारी होण्यासाठी काय करतो तर आपण तयारी करतो. मग ते अधिकारी व्हायचं असेल आपल्याला, मग MPSCच्या माध्यमातून किंवा UPSCच्या माध्यमातून, तर त्यासाठी आपल्याला प्रचंड मेहनत करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि यासाठी तुम्हाला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रचंड ज्ञान उपासना आपल्याला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. अहोरात्र कशा पद्धतीने त्यांनी मेहनत घेतली, कशा पद्धतीने वाचन केलं आणि या देश घडवण्यामध्ये त्यांचं महत्वाचं योगदान आणि विश्वामध्ये प्रचंड या अखिल विश्वामध्ये आपल्या देशाची राज्यघटना एकमेव अशी राज्यघटना आहे जी सर्वात मोठी आणि विस्तृत आहे. अशी राज्यघटना त्यांनी लिहिली आणि माणसाला सगळे त्याचे अधिकार, कर्तव्य हे त्यांनी दिलेलं आहे. तर त्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्याग करावा लागलेला होता आणि त्यागाशिवाय ते शक्य नाही. आपल्याला ध्येयाचे उंची जर गाठायची असेल, येसू शिखरावर जायचं असेल तर त्यासाठी आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये तयारी करून घ्यावी लागेल. आणि यासाठी मित्रांनो मग आपल्याला गणिताकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला मॅथ आलं पाहिजे, आपल्याला रिझनिंग आलं पाहिजे, आपल्याला मराठी व्याकरण, हिंदी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, आपल्याला इतिहास, भूगोल, तत्वज्ञान, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र या सगळ्या म्हणजे 5वी पासून तर 12वी पर्यंत आणि ग्रॅज्युएशनला, पीजी लेवलला जे काही आपण शिकलेलो आहोत तर ते आपल्याला सगळं आलं पाहिजे. त्याचं सिलेबस असतं आणि त्या सिलेबसनुसार आपल्याला काय करायचं असतं, अभ्यास करायचं असतं. आणि म्हणून आपल्याला जर अधिकारी व्हायचं असेल किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर त्यासाठी प्रचंड मेहनतीची गरज असते, स्मार्ट वर्कची गरज असते. आणि आज जर आपण पाहतो की आज विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरत असताना चॅट जीपीटी सारखे, जेमिनी सारखे महत्वाचे वेबसाईट या ठिकाणी आलेले आहेत. मग तुम्हाला जनरल नॉलेजचा एखादा प्रश्न असेल, जीकेचा प्रश्न असतील तर या माध्यमातून देखील आपण आपलं स्टडी करू शकतो. मित्रांनो, मला एवढं सांगायचं होतं की येत्या 1 डिसेंबर पासून आपण मराठी व्याकरण या विषयाची YouTube live class जे आहे ते आपण सुरू करत आहोत. आणि दुपारी 2 वाजता 2 ते 3 आपली 1 तास ही क्लास राहणार आहे. आणि त्यानंतर सायंकाळी 7 ते 8 या वेळेमध्ये जीकेची क्लास आपली राहणार आहे. तर यासाठी आपण जर समजा माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या विनोदकुमार माने माने गुरुजी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या ग्रामीण भागातील माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी ही निशुल्क अशी मराठी व्याकरणाची परिपूर्ण तयारी, मग पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी असतील, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा देणारे विद्यार्थी असतील किंवा राज्य शासनाच्या जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा असतील त्या सगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विनोदकुमार माने माने गुरुजी यांची यूट्यूबवर लाईव्ह क्लास बघायला विसरू नका. आणि एवढंच नाही तर तुम्हाला व्याकरणाच्या सगळ्या PDF, सगळे प्रश्न, कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातील या सगळ्यांची इत्थंभूत माहिती जी आहे ती तुम्हाला देणार आहे. आणि एवढंच नाही तर ट्रिकसह आपल्याला पेपरमध्ये 100 पैकी 100 मार्क कसे घेता येतील, ठीक आहे. पोलीस भरतीला 25 मार्काचा असतो, म्हणजे प्रत्येक परीक्षेला त्याचा क्रायटेरिया ठरवून दिलेला असतो, तुम्हाला मराठीला किती मार्क आहेत, तुम्हाला मॅथमॅटिकला किती आहेत. तर या हिशोबाने तुम्हाला मराठीमध्ये जास्तीत जास्त मार्क कसे घेता येतील याची ट्रिक देखील तुम्हाला मी सांगणार आहे आणि संपूर्ण मराठी व्याकरण ही ट्रिकसह मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि म्हणून आजच आणि आत्ताच विनोदकुमार माने माने गुरुजी यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण 1 तारखेपासून 1 डिसेंबर पासून आपल्या या लाईव्ह क्लासला सुरू करणार आहोत. तर नक्कीच आपण माझी लाईव्ह क्लास जॉईन करा. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.